नवापूर तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असून सततच्या होणाऱ्या संततधारामुळे घरात पाणी शिरून तालुक्यात प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात आज खांडबारा गावात अतिवृष्टीमुळे तीन ताली राहते घर कोसळले. यावर्षी जास्त झालेल्या पावसामुळे सर्वत्र हाहाकार माजलेला असून खांडबारा येथील सोनार परिवार यांचे राहते तीन ताली इमारत आज सकाळी दहा वाजता कोसळली. त्यात तीन लोक जखमी झाले असून बाकी थोडक्यात वाचले आहेत. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु सोनार परिवार यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. तरी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन योग्य ती मदत करावी अशी सोनार परिवार व ग्रामस्थांकडून मागणी केली जात आहे.
काय करा, मी दबान गेली.
आनंद मंदिरामधून आलो आम्ही, तेवढ्यात तर ये वरतून खालती पडली. मी पण पडली असती, पण मी तिथे राहून गेली. आता मला गोटूभाऊने वरतून खालती उतरवलं.
किती वाजता पडलाय?
हे आता साडे दहा वाजताचा टाइम आहे, दहा वाजता टाइम आहे. दहा वाजता.
असं होऊन गेलं, आम्ही काय करणार?
आम्ही कुठे राहू?
कुठे राहणार?
काही मदत पाहिजे.
आम्हाला काय मदत करा.
आणि काही पुण्य आधार आला का आम्ही वाचून
बाहेर गेलो राहिलो असतो, रात्री झालं असतं का आम्ही काय केलं असतं?
मम्मी पण वारली.
रात्री पडून राहिलो, आम्ही काय झोपून मरून गेलो असतो, दबावून गेलो असतो आम्ही.
कोण दाबावून गेला होता इकडे?
आई दाबावून गेली होती. आई माझी दाबावून गेली होती.
एवढी एवढी सगळी दबावून गेली.
आई दाबावून गेली होती माझी.
चार जणांनी काढली मला माझ्या घरचे धीराने जेठाने.
त्या दिवशी आलो नाही.
म्हणजे काय झालं असतं रे? माझी मम्मी माझ्या मुलगीला कस काय केलं असतं? माझी मम्मीला काय केलं तुम्ही?
प्रतीक पाटील, खांडबारा.